नहीं चलेगी. भाजप सरकारचं, जिल्हा वाऱ्यावर सोडणारा पालकमंत्र्यांचं, जिल्हा वाऱ्यावर सोडणारा पालकमंत्र्यांचं, लोकशाहीनं निवडून आलेल्या खासदारांना
अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयातील खासदारांचे शासकीय कार्यालयाचा ताबा खासदार बळवंत वानखडे यांना देत नसल्याने खासदार बळवंत वानखडे यांच्यासह असंख्य काँग्रेस कार्यकर्त्यांनी आक्रमक होऊन कार्यालयाचे कुलूप तोडत आत प्रवेश केला. यावेळी अमरावती जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयात आंदोलन करण्यात आले. पालकमंत्री चंद्रकांत पाटील हे अमरावती दौऱ्यावर असल्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयात उपस्थित होते. याआधीच सर्व खासदार हे कार्यालय वापरत होते. मात्र बळवंत भाऊ निवडून आल्यानंतर अनेकदा पत्रव्यवहार करून देखील कार्यालयाचा ताबा देण्यात आला नाही. भाजप सरकारची केवळ दादागिरी सुरू असून निवडणूक निकालानंतर प्रमाणपत्र द्यायलाही 3 तासांचा वेळ लावला, हे सर्वश्रुत आहे. मागच्या वेळी खासदार निवडून आल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी खासदारांची पाटी लागली होती. मात्र आज एवढे दिवस झाले, मात्र अजूनही कार्यालयाचा ताबा देण्यात आला नाहीये. ही दादागिरी आम्ही सहन करणार नाही. गुन्हे दाखल करायचे तर करा, तर कार्यालयाचा ताबा आम्ही घेणार म्हणजे घेणारच, असा आक्रमक पवित्रा काँग्रेस कार्यकर्त्यांनी घेतला. जनजागर मराठीसाठी प्रमोद घाटे, नेरपिंगळाई, मोर्शी.